नमस्कार, आंबट शौकीन या सिनेमाची टीम तुमच्या भेटीला आलेली आहे. तेरा जूनला आम्ही हा सिनेमा पण घेऊन येत आहोत. तर आता ह्या आज ह्या सिनेमाचं ट्रेलर आलेलं आहे, लोकांना प्रचंड आवडलेलं आहे. आम्ही सगळ्यांनी आमचं हंड्रेड पर्सेंट दिलेलं आहे. तर आता आपण कास्टकडून आमच्या सगळ्या हिरो हिरोईन्सकडून जाणून घेऊयात की त्यांनी काय काय पद्धतीने कसं कसं त्यांचं बेस्ट दिलेलं आहे. अक्षय सर, काय सांगाल?
हो हो
वा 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 पार्थ, याही भूमिकेत अं, काय नाही, उत्तम आहे.
येस, अँकरिंग अँकरिंग आज पार्थने केलेलं.
अं, खूप ट्रेलरला चांगला प्रतिसाद आहे, टीजरला पण चांगला प्रतिसाद होता, लोकांना आवडतंय. मला एवढंच वाटतंय की जास्तीत जास्त लोकांनी जावं आणि हा चित्रपट बघावा, कारण काहीतरी एक वेगळा विषय आम्ही न घेऊन आलोय आणि खरंच वेगळा विषय आहे की एक टेक्नोसॅव्ही जगामध्ये आपण ज्या जगतोय त्या ठिकाणी आज सगळ्यात मोठी भेडसावणारी गोष्ट म्हणजे ऑनलाईन स्कॅम किंवा ऑनलाईन फ्रॉड्स, सेक्स्टॉर्शन या सगळ्या गोष्टी ज्या भेडसावत आहेत आपल्याला आपल्या खिशात असलेल्या मोबाईलमुळे. तर मला या सगळ्याला घेऊनच काहीतरी आम्हाला स- सगळ्यांनाच म्हणायचं होतं, म्हणून ही फिल्म बनवली आणि ती तेरा जूनला चित्रपटगृहात रिलीज होती. त्यामुळे तुम्ही ती नक्की बघा. आणि आंबट शौकीनांनो सावधान हे म्हणायला आम्ही विसरलो नाहीये, त्यामुळे तुम्ही हा चित्रपट बघा आणि हे लोकांना सांगायला विसरू नका.
लवरे येणार. लवरे म्हणजे कोण हे सांगितलं.
लवरे म्हणजे कोण रे निखिल?
तुम्हाला माहित नाही लवरे म्हणजे कोण? लवरे म्हणजे ललित वरुण रेड्डी. हा, जे आमचे तीन कॅरेक्टर आहेत जे तुम्हाला अतरंगी पद्धतीने धमाल करून या चित्रपटाचं मनोरंजन करणार आहेत आणि ते सुद्धा तेरा जून पासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
वा. आपली सर जेव्हा डान्स म्हणजे जेव्हा अं, आपली डान्स केलेल्या त्या गाण्यामध्ये नवीन जी केलं, त्याच्यामध्ये तुम्ही ते परत ते सर चुकले ते डान्स मध्ये, तुमचं तेव्हा काय एक्सपिरियन्स हे होतं तुमचं?
हा कसं काय? मग- मग- हा डान्स एक्सपिरियन्स. ऍक्च्युली आम्ही नॉन डान्सर्स आहोत, त्याच्यामुळे आम्हाला प्रॅक्टिसला खूप वेळ लागली. त्याला जरा थोडी प्रॅक्टिसची गरज आहे, म्हणजे त्यांनी ऑलरेडी केलेलं आहे, मला जरा थोडी प्रॅक्टिसची गरज होती. हा म्हणजे जास्तीच रे, हा जास्ती प्रॅक्टिसची गरज होती, पण प्रॅक्टिस थोडी कमी पडल्यामुळे, पण तरी दिसताना बरं दिसतंय असं वाटतंय. हा, आहे की नाही?
एकंदरीत हा विषय आंबट शौकीन हा विषय हाताळताना तुम्हाला कसं काय अं, याला हे करता आलं, म्हणजे अंमलात आणता आलं? तुमच्या काय तुम्हाला तुमची अडचण आली का, कोणाची मदत केली का, काय विषय कसा आणायचा, कसं डिस्कशन?
मुळात मुळात मगाशी मी सांगितलं की हा मैत्रीचा सोहळा आहे. हा माझे हे माझ्या एकट्याचं श्रेय नाहीये, हे माझ्या पूर्ण टीमचं श्रेय आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस सुरुवात आम्ही याची केली त्यावेळेस आम्ही ह्या दोघा जणांनी मित्राच्या भूमिकेतनं हा सिनेमा चालू केला. त्याच्यानंतर मग आम्हाला सर्कल हळूहळू हळूहळू मोना आली, पार्थ आली, पूजा आली, प- प्रार्थना आली, नाही का? म्हणजे हे सगळ्या गोष्टीमध्ये सगळे लोक येत गेले आणि तसं आम्हाला एक चांगला सिनेमा बनण्यासाठी मदत बनून गेली.
म्हणून सर तुमच्याकडे येतो. तुमचा काय अनुभव या चित्रपटामध्ये?
अनुभव खरंच खूप उत्तम होता आणि आपण वारंवार म्हणत आलो की जसं टायटल आहे त्याच्यापेक्षा थोडा वेगळा सिनेमा आहे हा, कारण आंबट शौकीन म्हटल्यावरती काहीतरी तसा जॉनर असेल. तर मला असं वाटतं की हा प्रत्येक प्रेक्षकांनी बघण्यासारखा सिनेमा आहे. फक्त मोठ्यांनी किंवा लहानांनी असं नाही, सगळेच जण हा सिनेमा बघू शकतात. आणि आत्ता सध्या मराठी सिनेमा अं, बघणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मी सिनेमात काय आहे, टीजर, मला महत्वाचं म्हणजे मी आता गाणं बघितलं आणि मला खरंच गाणं खूप आवडलं. स्पेशली मला गौतमी पाटील खूपच आवडले आणि हे तिघं तर खूपच छान करतात, कारण डान्सच्या बाबतीत खरंच अप्रिशिएट करायला पाहिजे अं, किरण, अक्षय आणि निखिल तिघांनाही.
हो.
सो तुम्ही आमचा ट्रेलर लॉन्च झालाय, तर सिनेमाबद्दल तर आम्ही बोलतच राहू, पण ट्रेलर जर पाहिला नसेल तर लगेच राजश्री मराठीवरती आहे, तर तुम्ही पहा, सॉन्ग पहा आणि तेरा जूनला आंबट शौकीन हा सिनेमा नक्की पहा.
तिथे करायचंय.
आणि आमचे सगळ्यांचे जे पात्र आहेत ते तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
भूमिका कशी होती?
मी नेहा या भूमिकेत आहे आणि यस, विषय खूपच गंभीर आहे या फिल्मचा, पण तो किती गमतीशीर, सहजरित्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो पोहोचवता येईल हे दिग्दर्शकांनी नक्कीच या गोष्टीची काळजी घेतली आहे.
हे अरे जेवण तुम्ही जेवले का? मला जेवण करायचं बाई.
जेव्हा ऑनलाईन स्कॅममुळे ऑफलाईन कमवलेली अब्रू सुद्धा धोक्यात येते, तेव्हा मग या पुरुषांचं पुढे काय होतं तेच जाणून घेण्यासाठी तेरा जूनला आंबट शौकीन हा सिनेमा नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. Thank you.